आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला नगर परिषदेची 5 मजली इमारत 15 कोटींतून साकारली जाणार. ब्रिटिशकालीन इमारत पडून नूतनीकरण, आधुनिक सुविधा मिळणार. एकेकाळी शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या नगर परिषदेच्या जुन्या प्रशासकीय इमारतीचे 24 ऑगस्ट रोजी पाडकाम सुरू झाले. नव्याने 5 मजली वातानुकूलित प्रशासकीय इमारत उभारले जाणार आहे. शासनाने या इमारतीसाठी 15 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. ब्रिटिशकालीन इमारत अपुरी पडू लागल्याने 1979 मध्ये 2.74 लाख रुपये खर्चून सांगोला नगर परिषद उभारली होती. 1974 ते 1979 या कालावधीत पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण यांनी पूर्वीच्या मंडईजवळील वेशीवर असलेली ब्रिटिशकालीन नगर परिषद कार्यालयाची इमारत अपुरी पडत असल्याने 1978 मध्ये नगर परिषदेचे बांधकाम केले. भविष्यकाळात 5 मजली इमारत बांधता यावी या दृष्टीने पाया घेतला होता. दरवाजे सागवानी लाकूडाचे होते. इमारतीवर घड्याळ होते. विकासाचा कारभार येथून चालू होता. 1995 मध्ये दुसरा मजला बांधला होता. 2004 साली सुभाष देशमुख यांच्या आमदार फंडातून तिसरा मजला बांधला गेला होता, असे मुख्याधिकारी सुधीर गवळी यांनी सांगितले. 24 ऑगस्ट 2024 रोजी जमीनदोस्त केली. 15 ऑगस्ट 1979 साली नगर परिषद इमारतीचे लोकार्पण झाले होते. गेली 45 वर्षे नागरी जुनी इमारत जीर्ण झाल्याने नवीन वास्तूची उभारणी. इमारतीचे आयुष्य 40 वर्षांचे असेल. जुनी नगर परिषदेची प्रशासकीय इमारत जीर्ण झाली होती. 30 वर्षांपेक्षा जास्त इमारतीची लाईफ नसल्याचे व स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये ही इमारत धोकादायक असल्याचा मुद्दा उपस्थित होता. तेथे नागरिक, अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या जीवाला धोका असल्याने शेजारील प्रशासकीय इमारतीत कामकाज चालू होते. अभिराज डिंगणे, नगर अभियंता, सांगोला. अशी असेल नवीन इमारत. तळमजला पार्किंग, पहिला सुविधा केंद्रे, दुसरा पाणी पुरवठा, कर विभाग, तिसरा आस्थापना, बांधकाम, नगररचना, विद्युत, चौथा मुख्याधिकारी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, विषय समिती सभापतींची दालने आणि पाचवा सर्वसाधारण सभेचे सभागृह.